नमस्कार, आज आपण उंधियो करणार आहोत. त्यासाठी लागणारी ही भाजी आहे. हे बघा, पावटा आहे, ह्याचाच आहे तो. पापडी, सुरती पापडी आहे, ओला वाटाणा आहे, हरभरा आहे आणि तूर आहे. ह्या भाज्या घेतलेल्या आहेत. ही वांगी चिरून अशी घेतलेली आहेत, कारण ह्यात मसाला भरायचा आहे. हे कच्चं केळं आहे एकच, आणि रताळा आहे, कोंफळ आहे, छोटी बटाटी आहे. मुठियासाठी ही मेथी धुवून चिरून घेतलेली आहेत आणि भरपूर मे कोथिंबीर घेतली आहे धुवून चिरून आणि ओला लसूण चिरून घेतलेला आहे. मुठियासाठी आपल्याला गव्हाचं थोडं पीठ लागणार आहे, पाऊण वाटी, पाऊण वाटी बेसन लागणार आहे. त्यासाठी लिंबाचा रस लागणार आहे, हिंग, थोडी साखर, पिठी साखर आहे, थोडंसं हे गरम मसाला आहे, धण्या जिऱ्याची पावडर, ओवा, जिरं, तीळ, मीठ, आलं आणि मिरचीची पेस्ट आहे. हे थोडे वाटाणे भरड करून घेतलेले ओले वाटाणे आहेत, मटार आणि खोबरं आहे, दोन लिंबाचा रस आहे आणि हा कच्चा शेंगदाण्याचं कूट आहे. कुकर तापत ठेवलेला आहे. उंधियो हे थोडंसं उंधियोला तेल लागतं जास्त, तर त्यामध्ये आता आपल्याला थोडं जिरं टाकायचं आहे त्यात आणि थोडा ओवा टाकायचा, अर्धा चमचा, थोडं हिंग टाकायचं आणि हे जे हे जे दाणे सोलून घेतलेत ना पापडीचे, ते आपल्याला टाकायचे त्याच्यावरती. चवीनुसार थोडं मीठ टाकायचं त्याच्यावरती आणि छान मिक्स करायचे आणि एकच शिटी घ्यायची आहे याला. आता आपण मुठिया करायच्या आहेत, त्यासाठी हे मेथी घेऊया, थोडी कोथिंबीर घ्यायची आहे, थोडी ओली लसूण आहे ना सोललेली ती घ्यायची आहे, कोथिंबीर जरा जास्त घ्यायची. हे आलं मिरचीचं एक चमचा, ह्याच्यामध्ये थोडं हिंग घालायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं, थोडी खडी साखरेची पिठी साखर करून ठेवली ती घालायची, थोडी तीळ घालायचे, थोडा ओवा घालायचा, धण्या जिऱ्याची पावडर घालायची, थोडा गोडा मसाला घालायचा, थोडी मिरची पावडर घालायची, थोडी हळद, आता ह्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. थोडा लिंबाचा रसही घालायचा ह्यात. आणि हे गव्हाचं जे पीठ आहे ना, हे पाऊण वाटी गव्हाचं पीठ घेतलंय ते टाकायचं आहे. आणि हे बेसन पाऊण वाटी घेतलेलं आहे तेही टाकायचं आहे. आणि छान मिक्स करायचंय. पाणी लागलं तर थोडं घालायचं आहे, नाही तर जास्त घालायचं नाहीये. तर पीठ मळून घ्यायचं आहे. पाण्याचा अंश थोडासा लागला तर टाकायचं आहे. थोडं तेल टाकलं होतं. आता मोठी आहे बघा असे करायचे, असे थोडेसे लांबट गोल करायचे आणि मग नंतर तळून घ्यायचे. उंदीयाचा आधी आपण मसाला घेऊया करून. त्यासाठी ओला नारळ घ्यायचा आहे, कच्च्या शेंगदाण्याचं कूट घ्यायचंय दोन चमचे, आलं मिरचीचं वाटण घ्यायचंय, हिंग घ्यायचंय, चवीनुसार मीठ घ्यायचंय, हा गोडा मसाला आहे तो एक चमचा घ्यायचा, तीळ घ्यायचा आहे एक चमचा, थोडी हळद घ्यायची आहे आणि हे मटार भरडून घेतलेत ते घ्यायचे सगळे, फुले मटार आहेत ते. लिंबाचा रस घ्यायचा आहे दोन चमचे आणि ही ओली लसूण आहे ना ती घ्यायची, कोथिंबीर घ्यायची भरपूर आणि छान मिक्स करून घ्यायचं. थोडा अजून आपल्याला ह्यात लिंबाचा रस घालायचा आहे आणि थोडी पिठी साखर घालायची. छान मिक्स करून आणि नंतर हे वांग्या अशी वांगी अशी भरायची आहे. हे मुठिया तळून झालेले आहेत आणि कंदही तळून झाले आहे. आता आपण भाजी करायला घेऊया. फोडणीवरती जिरं टाकायचं आहे, ओवा टाकायचा आहे, जरा ओवा जास्तच टाकायचा आहे आणि हिंग टाकायचं आहे. हे जे भरलेली वांगी आहेत ना मसाल्याची ती याच्यावर टाकूया.
छान मिक्स. त्याच्यावरतीच हे आलं लसूण वगैरे आल्याची आणि मिरचीची भरड टाकायची आहे. त्याच्यावरतीच हे केळी टाकायचे आणि मिक्स करायचे. पापडी आणि हे दाणे जे आहेत ना, एक शिटी मारून घेतलेली ते टाकायचे. थोडी हळद घालायची याच्यावरती आणि हा मसाला सुद्धा घालायचा उरलेला सगळ्यांना. तीळ फोडणीवर घालायला विसरली म्हणून ही वरती घातली तरी चालते. आता यात कंद तळून घेतलेले ते घालायचे, लिंबाचा रस घालायचा, धण्या जिऱ्याची पावडर घालायची, गोडा मसाला घालायचा आणि ही पिठी साखर जी आहे ना ती आपल्याला घालायची. ही लसूण जी चिरून ठेवलेली आहे ती संपूर्ण घालायची, कोथिंबीर घालायची. तर आपल्याला ताट मसाल्याचं पाणी थोडंच घालायचं आहे. दोन मुठिया फोडून टाकते. वांगी शिजेपर्यंत झाकण लावून शिजवायचं आहे. तर हे झाकण लावते आणि याच्यावरती थोडंसं पाणी ठेवते. दहा मिनिटं झालेली आहेत. आता हे मुठी आपल्याला असेच वरतीच ठेवायचे आणि दहा मिनिटं आपल्याला वाफ घ्यायची याची. असा हा आपला उंदीर तयार आहे. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.